नवी मुंबईत सिडकोचं घर घेण्यासाठी मोठी सुवर्ण संधी मिळते आहे. सिडकोने प्रथमच नवी मुंबईत प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर 4508 घरांची गृहनिर्माण योजना जाहीर केली आहे. 22 नोव्हेंबर 2025 पासून म्हणजे उद्यापासून दुपारी 4 वाजता ऑनलाईन अर्ज नोंदणीला सुरुवात होणार आहे आणि अर्जदारांना स्वतःच्या पसंतीची सदनिका निवडण्याचं स्वातंत्र्य मिळणार आहे. नवी मुंबईतील तळोजा, द्रोणागिरी, घनसोली, खारघर आणि कळंबोली या परिसरातील प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक आणि अल्प उत्पन्न गट यांच्यासाठी ही घरं उपलब्ध करून देण्यात आली आहेत. सिडकोचे उपाध्यक्ष तथा व्यवस्थापकीय संचालक विजय सिंघल यांनी सांगितलंय की या योजनेत कोणत्याही प्रकारची लॉटरी नसून थेट पसंतीची सदनिका निवडण्याचा पर्याय देण्यात आलाय. त्यामुळे नागरिकांना स्वप्नातील घर निवडण्याची मोठी संधी मिळते. त्याचप्रमाणे सर्व सदनिका रेडी टू मूव्ह असून संपूर्ण रक्कम भरल्यानंतर तात्काळ त्याचा ताबा दिला जाणार आहे. कागदपत्र पडताळणीनंतर मात्र अर्जदारांना त्यांच्या पसंतीची सदनिका निवडण्याची सुविधा मिळेल. सिडकोने नागरिकांना लवकरच अर्ज करून घराच्या स्वप्नाची पूर्तता करण्याचं आवाहन देखील केलं आहे.